भावना मावशी आहोत.
मावशीच्या घरी भजनं पण आहेत. चालतं मग भजनाला गेलं तर चालते दोघे जणी, काय हरकत नाही.
हम्म. चालत नाही ना भजन.
हां भजन.
तू मला सरप्राईज देणार होते ना? तू म्हणत होते की तू माहेरावरून आली लवकर तर तुला मी सरप्राईज.
नमस्कार,
नमस्कार.
काय चालू आहे?
सुनबाई इडल्या खावट राहिलाय.
हम्म.
इडल्या खायच्या आहे.
डाळ धुतले, उडदाची डाळ,
आता भजे खा वाटत आहे. <laughs>
<laughs> इडल्या पण खा वाटत आहे आणि भजे पण खा वाटत आहे.
भजे पण खा वाटत आहे, ते पण दोडक्याचे.
दोडक्याची.
दोडक्याचे भजे, वा रे वा.
हा,
आणखी हे आलू पण आहे. आलू कशासाठी कापले मग?
आलू भजे, दोडके भजे.
आलू भजे, दोडका भजे.
हम्म.
आणखी
इडल्या इडल्या सकाळी करायच्या.
इडल्याची तयारी सकाळची आहे ना, त्यासाठी उडदाची डाळ आणखी
हा, तांदूळ,
तांदूळ.
तांदूळ वगैरे सर्व भिजू घालून चालू आहे. आणखी हे काय काय घेतलेलं कापून सर्व?
दोडके, कांदा, मिरची.
हम्म. आणखी इकडे भज्याचं झालं का?
हो.
आलू.
बेसन वगैरे भिजून तयार.
हं.
बरेच जण कमेंट करताय की आईच जास्त काम करते, राधिका करत नाही.
नाही होत असतं.
असं काही नाही, दोघीले करावं लागते.
दोघी करतात म्हणा.
सकाळी घाई असते ना खूप,
हा.
हम्म.
त्यामुळं.
आणि आपला व्हिडिओ जेव्हा चालू असते तेव्हा बोलायला सोबत लागते कोणतरी, त्याच्यामुळे राधिका सोबत येते आणि कधी आई पण येते, असं असतं.
किचनमध्ये आहे. हां, किचन आहे ना इकडे.
मग दोघे मिळून काम करताना दिसतात, तर एक जण व्हिडिओमध्ये असते, अल्टरनेट चालू असतात म्हणा.
तसं काहीच नसते, लोकांचं तेच असतं चालू.
हा बरेच जण पण काही ना काही कमेंट करतच राहतात.
सून सासू सुनामध्ये वाद लावून देतात.
खरंच पण हे आहे का, बऱ्याच जणाला आवडत असेल का की बा सासू सुनातनी कमेंट करायची आणि मग
कसं? हो,
भांडण.
वाद घालण्याचा प्रयत्न करायचा?
बरोबर आहे ना. <laughs> तेच ना.
पण असं नाही आहे, आपले काही सबस्क्रायबर चांगले आहेत आणि खूप प्रेमानं पण कमेंट करतात ते, म्हणजे प्रेमानं म्हणजे किंवा चांगल्या कमेंट करतात.
का? हां, तेच काम असते. हं.
काही जण वाईट कमेंट करतात. कमेंटचं काही मनावर नाही घेऊ शकत आपण.
नाही.
कमेंट करा, बिंदास करा. फक्त एवढं असते की बा चांगलं म्हटलं तर चांगलं आणि वाईट म्हटलं तर वाईट, असं होते ना.
हो, तेच तर आहे मग.
पण प्रत्यक्ष मनावर नाही घेतलं, त्याच्यामुळे आम्ही काही मनावर घेत नाही, है ना.
एखादी गोष्ट मनाला लागतं ना, खूप कमेंट.
हां मनावर घ्यायचं नाही, संपला विषय.
हां, वेगवेगळ्या कमेंट.
हम्म. आईचं पण आहे इकडं आज मुंगाची शेंगा,
पण अर्धा किलो धने शेंगा आणले नाही तर किती पुरवल्या त्या.
हो, शेंगा दोन भाज्या झाल्या ना आता, अजून एवढ्या शेंगा.
तिसरी भाजी पण आहे आता.
आता सुक्की करू.
बऱ्याचशा अर्ध्या पावभर शेंगा आहे, म्हणजे तिघा जणांना जास्त लागत नाही आपल्याला, है ना.
नाही.
फॅमिली लहान आहे ना त्यामुळे.
हम्म. पण आता पावसाचा मोसम आहे आणि इकडं मस्तपैकी भजे पण काढणं चालू आहे
हम्म.
आणि मिरची भजे पण बनवता येतात म्हणा.
हो, खूप भजी निघतात का?
छानसे. हो,
आपण कांदा भजी खाल्ली होती लोणावळ्यात,
लोणावळ्याची आठवण पहा कशी आठवते.
<laughs> म्हणून मी तसंच कांदा चिरला लहान
लोणावळ्याचं आहे आहे कांदा पण तसाच चिरून घेतला म्हणते चांगला. कांदे भजी पण खायची आहे, आलू भजे, मिरची भजे सोबत सोबत दोडका भजे, सर्व भज्याचं वगैरे चालू आहे इकडं.
तसे. हम्म. सर्व मिक्स.
खरंच वातावरण पण मस्त आहे, पाऊस वगैरे येण्यास इथं.
पाऊस आला, आता आला. पंधरा दिवस होते, पंधरा दिवस झाले पाऊस नव्हता.
पाऊस नाही,
हो, खूप दिवसांपासून पाऊस नव्हता.
तर आता आला तर थोडाच आला.
जसं पाहिजे तसं येतं.
जसा पाहिजे तसा आला नाही अजून.
हम्म.
चौकडं पाऊस नाही.
चौकड आहे आपल्याच्याकडं आहे.
हम्म.
कमी आहे खूप आपल्या इकडं.
तेच तर.
काय आहे मग भज्यामध्ये आज काय काय घेतलेलं?
लाईट गेली का?
बेसन
जिरा, ओवा, बेसन, सोडा, मीठ.
भज्याचा जेवायला काय केलं आज?
भज्याला केली ना, हे पोळ्या केल्या, भाजी करतात
हम्म. भाजी कशाची?
दोडक्याची.
दोडक्याची का?
खासान का?
खावं लागेल आता काय.
भजी काढले गरम गरम, मग काय.
आता बरेच जण म्हणतात बायकोचा बैल, पण असे पण कमेंट करतात. काय आता काय लोकांना काही काहीच नाही म्हणतायत, काहीही करा कमेंट, आम्हाला काही म्हणजे फरक नाही पडत असं नाही म्हणत मी, पण व्यवस्थित चांगला राहील कमेंट केला तर.
हो, कमेंट करते असं काय कमेंट मग
काही म्हणतात
हो,
असं बोलत असेल काही लोक आहेत बिचारे.
तेच नाही वर काम राहते.
मग काय काही प्रॉब्लेम नाही.
हो ना.
अरे पण असतात ना काही काही जण चांगले असतात, काही चांगले करतात.
पण काय, जाऊ द्या, आपली सुधारणा होती तेवढी.
हां, असं आहे इकडे पाय.
बोलणाऱ्याला बोलू द्यायचं, आपली सुधारणा होणार आहे ना.
हो, खरंच करा कमेंट, बिंदास करा, काही प्रॉब्लेम नाही. भजी येतात का पण तुला?
काहून नाही
आणखी आपलं कमेंट पण असे आहे की बा राधिकानं किचन जे आहे रेसिपी पण चालू करायला पाहिजे.
करू ना.
रेसिपी चॅनल आहे ऑलरेडी, पण त्याच्यावरती व्हिडिओ वगैरे पडत नाही.
हम्म, पण ते व्यवस्थित
कारण ॲक्च्युली राधिकानं जर बनवले तर त्याच्यावरती व्हिडिओ पडतात, पण राधिका जास्त घेत नाही त्यामध्ये.
आता चालू करा ना.
हम्म, करतायत चालू. चला, असं आहे. आज किती बाया होत्या आपल्या इकडे?
आज होते बारा बाय साडेबारा.
म्हणजे बारा बाया आणि एक दुपारून वगैरे असतं तसं हाफ बाई, अर्धी मजुरी
हो. हो.
झाला असा. आता आज होत आलं असेल.
झालं दोन दिवस पुरते.
मजूर आहे शेवटी. आईला पण आज शेतामध्ये जावं लागत आहे.
हो का?
ॲक्च्युली नाही म्हटलं जायचं.
दहा दिवस झाले आज.
खूप वेळा म्हटलं आईला जाऊ नको, पण ते कसं हां मजुरा मागं आणि सोबत जावंच लागते, कारण घरची शेती आहे.
मजुरा मागे जास्त लागतं. मग मजूर काम करते का?
नाही का.
सोबत नसलं तर व्यवस्थित होतं नाही
नाही,
आणि मागं पुढे होते, त्याच्यामुळे सोबत राहावं लागते.
सोबत असून तर धरसोड करते त्या.
आणि मला कसं, मलाही कामावर जावं लागते, त्याच्यामुळे माझं पण सोबत येणं वगैरे होत नाही. आणि राधिकाचं तिकडं जाऊ नाही शकत ते पण, कारण घरचेच काम करते.
माझा तर प्रॉब्लेमच आहे आता.
हम्म. असं आहे सर्व चालू आहे.
एवढ्या बारीक शेंगा आणा नाही, जाड्या जाड्या शेंगा आणा पण.
पण चांगले आहे, कवडे दाणे आहेत ना मस्त.
पण जाडे निघत नाही ना अशी बारीक.
हम्म, वेळ लागते काढायला.
मग कोणी म्हणा
शेंगा वगैरे मस्त आहे, पण
यावेळेस ते बरे नाही
लयच बारीक मग आहे ना.
भाजी खूप छान लागली. दोन भाज्या खाल्ल्या, दोन्ही भाज्या मस्त लागल्या.
हो ना.
चांगलं जेवण झालं. भजे झाले नाही का आणखी?
झालेत ना.
झाले का? वा, मस्त काढलेले भजे.
टेस्ट करून बघ बरं.
दोडक्याचे किती घेतले?
नाही दोडक्याची आलू कांदे.
आलू भजी,
हम्म.
कांदा भजी.
कांदा भजी, आलू भजी.
आज पूजा नाही चालत आपल्याकडे करायला.
पण कशाची पूजा काय होता आज?
ती पार्थिव शिवलिंगची पूजा होती ना, ते महाराजांनी सांगितलं. मग कशी काय ऑनलाईनच ऐकली.
कोणती पूजा होती?
पार तो शिवलिंगची ऑनलाईन पूजा होती. ती म्हणजे मला आज का म्हणून नाही राहिलं, पण ते विरोधी असल्याच्यानं काही केली नाही.
शिवरात्र. हां तेच ते
चांगले झाले पाहिजे.
चांगलं आहे.
म्हणजे जर चालत वगैरे नाही आहे पूजा वगैरे करायला, कारण आपण मागच्या वर्षी केली होती का?
तेच
एक कुठली तरी होती ना महाशिवरात्री पूजा.
आपण हां केलती ना, सोबत बसलो होतो.
हा, अशीच पूजा होती ते मागच्या व्हिडिओमध्ये असेल आपल्या,
तेच आहे मग.
हम्म, तीच होती.
तीच पूजा होते. आणि मागच्या वेळेस ते सोमवार दिवशी झाली होती बरोबर.
हो.
असं इकडं सर्व पूजेचं. पण ठीक आहे, पूजा नाही चालत तर नाही चालत.
आता श्रावण महिना लागतो ना.
श्रावण महिना लागते का? चालतंय ते आता, हे होतेच आहे म्हणा.
हम्म.
आता तशी साधी असते ना, मोठी थोडी आहे.
मग मोठे सर्व जनता करू पूजा.
पूजा करत आहे सर्व जनता, पण शिवरात्र कुठली असते मोठी?
हां
आता हे श्रावण महिन्यात येते ना.
हां ही महिन्याची आहे ना, महिन्याची
हां, म्हणजे आज महिन्याला येते का श्रावण महिना संपल्यावर?
नाही. ते कसं आहे, एम पीत नाही का श्रावण महिना लागलेला आहे, तर त्यामुळं तिकडं चालू झालेलं आहे श्रावण महिना.
हां, श्रावण महिना चालू झाले.
आपल्या इकडं तेवीस तारखेपासून चालू, म्हणजे आजपासून.
तेवीस आजचीच तर आहे.
हां, तर मग आजपासून चालू झालेलं आहे.
हां, म्हणजे तिकडे चालू झालेलं आहे महाशिवरात्री ते दुसरी महाशिवरात्री, असं एक महिना श्रावण महिना असते.
हम्म. ते शेवटचं मग. हम्म.
आणि आपल्या इकडे पण उद्यापासून चा चालू करतात, श्रावण महिना चालू झाला म्हणून. ठीक आहे, पण श्रावण महिन्यात ते चांगलं असते म्हणा.
चांगलं असते पण.
आणखी बऱ्याच जण ते गाणे पण ठेवतात ना श्रावण महिन्यात नाही.
हो हो, आज भजनं आहेत ना आपल्या घरा शेजारी, भावना मावशी आहेत.
कुठे आहे? मावशीच्या घरी भजनं पण आहेत.
हो.
चालतं मग, भजनाला गेलं तर चालते दोघे जणी, काय हरकत नाही.
हम्म. चालत नाही ना भाईजान.
हां, भजन नाही चालत का?
अच्छा, चालतच नाही, पूजा नाही चालत तर भजन पण चालत नाही.
आता एक दोन दिवस चालतच नाही.
चला दोघे जणी आता आईचं पण तसं झालेलं आहे आज.
<laughs> नाही तर गेलो असतो.
हम्म. मग आता <clears throat> मावशीच्या घरी गाणे वगैरे आहेत, चालते.
हो भजलं.
तू मला सरप्राईज देणार होती ना? तू म्हणत होते की तू माहेरावरून आली लवकर तर तुला मी सरप्राईज देणार.
सरप्राईज.
कुठं गेलं सरप्राईज?
तू आली का मग लवकर?
मग
किती दिवस आधी आली?
चार पाच दिवसातच आली मी.
मग चार दिवस, आठ दिवसाचं होता बोलला,
मग मग आठ दिवस ठेवलं
दोन दिवसात म्हटलं होतं मी. तर सरप्राईज येईलच, लवकरच येईल. काय पाहिजे पण सरप्राईज?
काही पण तुमच्या मनात
हम्म, तर ते सांगून नसते, अचानकच देत असतात, त्याला सरप्राईज म्हणतात.
काय काय असं
काही असू शकते.
महाग वस्तू द्यायचं एखादी महाग वस्तू
तुला काय पाहिजे पण?
काही पण चालेल.
इकडे सोन्यावर जाणार आता मला असं वाटते.
<laughs> सोनं महाग झालं आता.
सोनं खूप महाग झालेलं आहे.
हम्म तेच तर ना.
हम्म.
सोनं नाही कोणी घेत आता.
हम्म.
सोनं कोण घेते रे बापा आता एवढं महाग.
खूप महाग झालं, भाव वाढत चाललेला आहे.
असलेले लोक मोडून टाकत असतील आता.
हम्म आपण लग्नात केलं तर सात हजार, आता दहा हजार आहे.
हो. सात हजारानं सोनं केलं होतं आणि दहा हजारावर पोहोचलेलं आहे.
किती महाग झालं.
पण का लग्नातही कुठे जास्त केलं,
जास्त नाही केलं पण
कामापुरतं.
कामापुरतंच
तेच ना. करता का मग आता?
हा.
म्हटलं तेच होणार आहे मग
लग्नात जास्त नाही केलं म्हणता, मग आता करा ना.
असं आहे. पण उद्याच्या व्हिडिओमध्ये समजेलच नक्की काय आहे काय नाही सरप्राईज. तर तर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि हा व्हिडिओ पण कंटिन्यू बघा. उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे आपण,
पाहू ना कोणतं सरप्राईज आहे.
बघावंच लागणार आहे, सर्वजण पाहणार आहे. तर झाले की भाजीच तयार झालेलं आहे, सर्व भाजीची तयार चालू आहे.
हो चालेल.
तर दोडक्याची भाजी चालू झाली इकडं, मस्त वाटत दोडके वगैरे. तर रस्ता आहे सध्या. आणि हा व्हिडिओ आता बराच मोठा होत आहे आपला. व्हिडिओमध्ये काही वाटलं तर नक्की कमेंट करा, काही वाईट वाटत नाही तुम्हाला, नक्की कमेंट करा, काही प्रॉब्लेम नाही. आणखी काही चुकलं असेल ते पण सांगा.
चांगलं. हा चांगल्या करा म्हणा.
होय, चांग चांग खराब काय बोलता, एवढं चांगलंच बोला.
हम्म. तुम्ही किती काही वाईट कमेंट केल्या, सासूबाई करते सुनबाई करत नाही, किंवा आईच जास्त काम करते राधिका करत नाही,
हां. हां. हां.
काही दोघी जणी भांडणं करणार नाही आहे, प्रेमानंच वागणार आहे शेवटी,
हां. हां.
मायलेकीसारखंच वागणार आहे. त्याच्यामुळे कमेंटचा काही फरक पडणार नाही.
कामात
दोघी अपोजिट जरी कमेंट केलं कामावर तर.
हो ना.
आपली फॅमिली सतीच आहे, एवढं काही काम नाही आपल्याला.
हम्म. एवढं काम. हां, आता कसं बोलले व्यवस्थित.
हां.
चला ठीक आहे, हा व्हिडिओ आता आपण इथंच संपूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.